पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत उपक्रमाला प्रतिसाद देत खालापूर तालुक्यात आरोग्याच्या दिशेने मोठी भरारी घेतली आहे. तालुक्यातील 26 ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त घोषित करण्यात आल्या असून यामुळे जवळपास अर्धा तालुका क्षयरोगमुक्त झाला आहे. गुरुवारी खालापूर पंचायत समिती येथे विशेष कार्यक्रमाद्वारे या ग्रामपंचायतींचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमांतर्गत माणकिवली, होराळे, चिलठण, शिरवली, तुपगाव, टेंभरी, देवन्हावे, जांबरुण, चावणी, आतकरगाव, बिडखुर्द, हाळखुर्द, माडप, तांबाटी, जांभिवली, गोरठण, नारंगी, खरिवली, खानाव, वडवळ, लोधिवली, बोरगाव, वरोसे, वावले व वावंढळ या ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त घोषित करण्यात आल्या आहेत. या उपक्रमासाठी गावपातळीवरील आरोग्य संस्था, उपकेंद्रातील अधिकारी व कर्मचारी तसेच ग्रामपंचायतींनी विशेष योगदान दिले आहे. क्षयरोग निर्मूलनासाठी प्रति 1000 लोकसंख्येमागे 34 नागरिकांची तपासणी केली जात आहे. गेल्या वर्षी 7 ग्रामपंचायतींना क्षयरोगमुक्त घोषित करण्यात आले होते, तर यंदा 19 नव्या ग्रामपंचायतींचा समावेश होत मोहीम गतिमान झाली आहे. यामध्ये 7 ग्रामपंचायतींना रौप्य तर 19 ग्रामपंचायतींना कांस्य स्तराचा सन्मान मिळाला. सन्मान कार्यक्रमात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्याणी इंगोले, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप कांबळे, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, डॉक्टर आशिष नाईक, विनोद चांदोरकर, वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक महेंद्र पिंगळे, प्रशांत अंबुर्ले, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम, आशा सेविका आणि ग्रामपंचायत सरपंच उपस्थित होते. या उपक्रमामुळे स्थानिक स्तरावर क्षयरोगाचा प्रसार रोखण्यासाठी जनतेत आरोग्यविषयी जागरूकता वाढत असून भविष्यात संपूर्ण तालुका क्षयरोगमुक्त करण्याचे ध्येय निश्चित करण्यात आले आहे.
मॅडम, तालुक्यात क्षयरोग मुक्तीच्या दृष्टीने खूप चांगलं काम चाललं आहे. गेल्या वेळेस 7 ग्रामपंचायती होत्या, यावेळी 26 संख्या झालेली आहे. या चांगल्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
या चांगल्या कामाबद्दल मी ग्रामपंचायतींचं, स्वयंसेवी संस्थांचं आणि आमच्या तालुक्यातल्या TBचे जे सहाय्यक आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन करू इच्छिते. कारण की जसं तुम्ही सांगितलं, 7पेक्षा ऑलमोस्ट 3 वेळा झालेले आहेत. आता यावर्षी 3पेक्षाही जास्त वेळा हे झालेले आहेत, आपले ग्रामपंचायत एलिजिबल झालेले आहेत. आणि यामध्ये आम्ही जेव्हा गावोगावी जनजागृती करतो किंवा कोणतीही मोहीम राबवण्याचा प्रयत्न करतो, तर आम्हाला ग्रामपंचायतीमार्फत आणि आमच्या आशा स्वयंसेविकांमार्फत खूप चांगला सपोर्ट मिळतो. त्याचमुळे आम्ही आता इथपर्यंत पोचलेलो आहे. आणि आता आमची अशी हे आहे की उरलेल्या सगळ्याच ग्रामपंचायती खालापूरच्या TB मुक्त झाल्या पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या तालुक्याला TB मुक्त खालापूर असं म्हणू शकतो. मागच्या 5 वर्षात तरी खालापूरमधले जे TBचे रुग्ण आहेत ते अर्ध्यापेक्षाही कमी झालेले आहेत. ह्याचं श्रेय द्यायचं म्हणून TBचा जो TB निर्मूलन कार्यक्रममध्ये जे चेंजेस आहेत, जे इंटेन्सिव्ह केस फाइंडिंग ज्याला म्हणतो किंवा घरोघरी जाऊन केस शोधायचा आपण प्रयत्न करतो, त्याला श्रेय द्यावं लागेल. त्यानंतर आता आधीपासून कम्पेअर केलं आता कार्यक्रमामध्ये नवीन तर भरपूर सगळ्या DST packages म्हणजे भरपूर सगळ्या तपासण्या आपण पेशंटच्या करून घेतो, जेणेकरून पेशंटला जेव्हा ट्रीटमेंट आपण चालू करतो त्यांना जास्त कोणत्या प्रकारचे साईड इफेक्ट्स किंवा तब्येतीला कोणती हानी होत नाही. आणि एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे TB पोषण. TB पोषण जे कार्यक्रम आहे, पोषण हा TBसाठी लसीसारखा काम करतो असं रिसर्चनी दर्शवलं आहे. तर त्याचप्रमाणे आपण मागच्या 2-3 वर्षापासून TB पोषण अंतर्गत TBच्या सगळ्या रुग्णांना हे फूड बास्केट्स देतो आहे, ज्याच्यात की प्रोटीन, सिरियल हे सगळं युक्त असतं, जेणेकरून ते पेशंट मालन्यूट्रिशनमध्ये जात नाहीत आणि व्यवस्थित त्यांची ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवतात. आणि त्याचप्रकारे त्याचाच आपल्याला हे रिझल्ट दिसून येतोय की मागच्या 2-3 वर्षात आपल्याकडे कोणत्याही TB related जास्त हे नाही आहेत, सिरियस केसेस वगैरे किंवा असे XDR वगैरे अशा केसेस आपल्याला आढळून नाही आलेले आहेत.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.